विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल यांच्या वतीनं शिवराज्याभिषेक सोहळा विविध कार्यक्रमांनी साजरा करण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकास दुग्धाभिषेक करत पूजा आरती करण्यात आली. कोकणातील रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवराज्याभिषेक सोहळ्याला तीनशे एकावन्न वर्ष पूर्ण झाले आहेत. त्यानिमित्ताने रायगडावर शिवराज्याभिषेक सोहळा साजरा करण्यात आला. तर संगमनेर शहरातही बजरंग दल आणि विश्व हिंदू परिषदेच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास दुग्धाभिषेक करण्यात आला. तर रावळ बंधूंनी महाराजांना आकर्षक असा भगवा फेटा बांधला आणि त्यानंतर उपस्थित मान्यवरांच्या हस्ते शिवाजी महाराजांची आरती करण्यात आली. तर फटाक्यांची आतषबाजी करत पेढे वाटपही करण्यात आले. या प्रसंगी विश्व हिंदू परिषदचे विभाग संयोजक सचिन कनकाटे, प्रशांत बेल्लेकर, विश्व हिंदू परिषदचे जिल्हा सहमंत्री गोपाल राठी, भाजप संगमनेर तालुका विधानसभा अध्यक्ष अमोल खताळ, एकलव्य सेनेचे अध्यक्ष योगेश सूर्यवंशी, बजरंग दल तालुका संयोजक कुलदीप ठाकूर, बजरंग दल शहर संयोजक शुभम कपिले, शहर संयोजक प्रसाद थोरात, आदित्य गुप्ता, ओमकार भालेराव, ओम बिल्लाडे, समर्थ कटियार, चिराग शाहू, वैभव मेहत्रे, वाल्मिक धात्रक, श्रीकांतजी मोरे, सुमित वर्मा, जितेंद्र तिवारी, गौरांग विस्पुते आदींसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने हजर होते.
बजरंग दल आज संगमनेर येथे शिवराज्याभिषेक सोहळा यांनी आयोजित केला आहे. तीनशे एक्कावन्नवा राज्याभिषेक सोहळा लई उत्साहात साजरा झालेला आहे. रा- राजगडावर प्रचंड गर्दी. अखंड महाराष्ट्राचे, अखंड हिंदुस्थानाचे दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा तीनशे एक्कावन्नवा राज्याभिषेक सोहळा आज संगमनेर येथे एकदम आनंदाने, उत्साहात हे पंचामृतनी स्नान घातलं. सकाळी अ, छत्रपतीच्या स्मारकाला पंचामृतनी स्नान करण्यात आलं. मंत्रोच्चारात अ, पूर्ण विधी पार पडला. त्या- त्यावेळेस बजरंग दलचे कार्यकर्ते व बाकी हिंदुत्ववादी संघटनेचे कार्यकर्ते इथं उपस्थित होते. आणि आज हिंदू साम्राज्य दिन, अखंड हिंदुस्थानाचा, आपल्या हिंदू धर्मासाठी, हिंदू लोकांसाठी साम्राज्य दिवस म्हणून ओळखला जाणारा आजचा जो अ, आनंदोत्सव आहे तो एकदम थाटामाटात, मोठ्या आवाजात, मोठ्या संख्येत आज संगमनेर येथे साजरा करण्यात आला.
आज पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज यांचा शिवराज्याभिषेक सोहळा आहे. आज तीनशे एक्कावन्नवा छत्रपती शिवाजी महाराजांचा शिवराज्याभिषेक सोहळा आहे. जय श्रीराम.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.